जमलेल्या सर्व प्रेक्षकांना माझा नमस्कार. जमलेल्या सर्व प्रेक्षकांना माझा नमस्कार आणि सर्वांना शिवजयंती निमित्त हार्दिक शुभेच्छा. आपण गेले अनेक वर्ष शिवचरित्राबद्दल ऐकतोय किंवा वाचतोय, त्यात तेच प्रसंग आहेत. अफजल खान आला की छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना मारले, शाहिस्ते खानाची बोटे छाटली, सुरतेची लूट, शिवाजी महाराजांची आणि औरंगजेबाची आग्र्यात भेट, असे अनेक प्रसंग आपल्याला ठाऊक आहेत. परंतु नेमकं यातून आपण काय शिकू शकतो? 18,306 दिवसांचं महाराजांचं आयुष्य होतं. यातून आपण आजच्या या रोजच्या याच्यामध्ये काय शिकू शकतो? मी तुम्हाला शिवजयंती निमित्त दोन प्रकरणाबद्दल बोलणार आहे. पहिलं प्रकरण म्हणजे अफजल खानाचा वध. आपण असं बोलतो, लीड बाय एक्झाम्पल. अफजल खानाचा वध मधून आपल्याला लीड बाय एक्झाम्पल यामधून समजू शकतो, म्हणजे उदाहरणाद्वारे नेतृत्व करणे. खरं तर बघायला गेले तर महाराजांच्या बदली कोण पण जाऊ शकलं असतं किंवा महाराजांनी तह पण केला असता, पण नेता जो असतो तो स्वतः मैदानात उतरतो आणि नेतृत्व करतो. दुसरं त्याच्याबद्दल बोलायचं गेलं तर चोख योजना आणि त्याची काटेकोर अंमलबजावणी. आणि जर चोख योजना करायची असेल तर त्याची खडानखडा माहिती हवी आणि ती माहिती हेरांमार्फत महाराजांना मिळत होती. एक छोटा प्रसंग सांगतो. अफजल खानाच्या सैन्यात एक फतेह लष्कर नावाचा हत्ती होता. महाराजांना हेरांमार्फत एक माहिती कळली की जेव्हा पण अफजल खान कुठल्याही युद्धमोहीवर निघत असे तर त्या फतेह लष्कर नावाच्या हत्तीला आघाडीवर ठेवत असे. महाराजांनी एक युक्ती केली. बिजापूरवरून जेव्हा अफजल खान निघाला तेवढं काही कोसावरच त्या फतेह लष्कर नावाच्या हत्तीला मारले. त्यामुळे काय झाले, अफजल खानाची जी फौज होती ती मानसिकरित्या ढासळली, त्यांचा कॉन्फिडन्स कमी झाला, त्यांना ते अपशकुन वाटले. त्यांना वाटलं की आता काय हे आपलं युद्ध जे आपण करतोय ते सक्सेसफुल ठरणार नाही. दुसरं म्हणजे शाहिस्ता खानाची भेट. शाहिस्ता खानाची जे म्हणजे कसं झालेलं, 3 वर्षापासून शाहिस्ता खान पुण्यामध्ये तळ ठोकून होता. तो स्वराज्यातील रयतेचं फार नुकसान करत होता. महाराजांना कळले की शाहिस्ता खान तर आपल्यावर काय चालून येत नाहीये, कारण की महाराजांची तोपर्यंत प्रचिती अशी झालेली की जर या माणसाची आपण 1 to 1 combat केला तर हा कोटडा बाहेर काढतो. म्हणून अफजल खान पुण्यात तळ ठोकून, म्हणजे टू बी मोर स्पेसिफिक, लाल महालात, पुण्यातल्या लाल महालात, जिकडे शिवाजी महाराजांचं बालपण गेलं, तिकडे मस्त एन्जॉय करत होता. शिवाजी महाराजांनी ठरवले, आता याच्यात काहीतरी आपण वेगळी युक्ती चालवली पाहिजे, याच्यातून आपण क्रिएटिव्हिटी म्हणजे कल्पकता शिकू शकतो.
Think out of the box. Shaista खानाने विचार पण केला नसेल की एवढ्या लाखाच्या फौजेत महाराज येतील आणि त्याला मारायचा प्रयत्न करतील. वरतून हे प्रसंग इकडे थांबत नाही. महाराजांनी हल्ला केला. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांना अफजल खान, शाहिस्ता खानाला मारायचेच होते, परंतु काळोखाच्या मुळे त्याची फक्त बोटं छाटली गेली, त्याची फौज एकदम गांगरली आणि ते जेव्हा शुद्धीवर आले, ते शिवाजी महाराजांचा पाठलाग करू लागले. त्यांना लांबून असे मशाली धावताना दिसले. त्यांना वाटलं की महाराज आता हल्ला करून राजगडच्या दिशेने परत चालले असतील. मुघली फौज त्यांचा पाठलाग करू लागली. ते कात्रजचा घाट होता. जेव्हा ते मुघली फौज तिकडे पोहोचले, त्यांना कळलं की इथे तर फक्त बैल आहे ज्यांच्या शिंगांना मशाली लावल्या आहेत. अशा प्रकारे महाराजांनी युक्तीने शाहिस्ता खानाची